चांगभलं. सद्गुरू धोंडराज महाराज की जय. श्री राम जय राम जय जय राम. भारत माता की. आज आपण एवढ्या हजारो संख्येनं आपल्या पलूसच्या आपल्या भाजपाचं कार्यालय आणि नवीन आपल्या कुटुंबात येणारे सर्व सर्व सदस्य आपल्या परिवारामध्ये आले आणि तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येनं त्यांचं स्वागत केलं आणि खरंच मी तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो. मग सन्माननीय व्यासपीठ, माझ्या ह्या बाजूला बसलेल्या सर्व लाडक्या बहिणी आणि बंधू आणि भगिनीनो, पलूस तालुक्यातून आलेले सर्व बंधू भगिनी, पत्रकार मित्र हो आणि आपल्या या संरक्षणाची जबाबदारी घेतलेले सगळे पोलीस कर्मचारी, आज आपण खरं तर मी दोन विषय बोलण्यासाठी उभा आहे दादा, की 1975 साली आपली औद्योगिक वसाहत स्थापन झाली. त्यावेळी जे स्थापन करणारे जे होते किर्लोस्कर ब्रदर्स बरोबर जे आदरणीय आमचे SK काका आणि त्यांची टीम ज्यावेळेला ती जागा मिळवण्यासाठी अहोरात्र झटवते, ती भाकरीचं गटोळं बांधायचं, मुंबईला महालक्ष्मीने जायचं, सकाळी मुंबईत जाऊन ते काम करायचं, अशा पराकष्टातून पहिल्यांदा 1975ला 25 एकर आपल्याला जागा अलॉट झाली. त्यानंतर 95ला परत 15 एकर जागा अलॉट झाली. सांगायचं माझं म्हणजे 1981-82 या कालावधीमध्ये आपण एक 5 गुंठ्याचा प्लॉट घेतला आणि मी त्यानंतर गेली 40-42 वर्ष जे पलूस औद्योगिक वसाहतीची अवस्था पाहतोय त्याबद्दल दादा तुम्हाला जरा मी लक्ष मी केंद्रित करू इच्छितो की दादा आपल्या पलूस औद्योगिक वसाहतीत MIDCमध्ये 200 उद्योग चालू आहेत आणि 2000 लोकांना काम पलूसच्या पंचक्रोशीतील ह्या पलूस तालुक्यातील आणि कडेगाव तालुक्यातील लोक आपल्याकडे काम करत असतात. हे काम करत असताना दादा पहिले दिवस जरा बरं होते, आमच्या इथं राजकारण नव्हतं, आम्ही कुणाच्याही कारखान्यात जातो, एखादे इन्स्ट्रुमेंट मागायला जात होतो, एखादा डबा असला तर सगळ्यात मिळून खात होतो. पण नंतर ती परंपरा खंडित होत गेली आणि आमच्या उद्योजकाला पोरको झालो आम्ही, त्याला न्याय द्यायला कोण राहिलं नाही आणि ही परिस्थिती अशी वाढत गेली. किर्लोस्करांनी आम्हाला भरपूर प्रोत्साहन दिलं, आशीर्वाद दिला, काम दिलं, पण नंतर टेक्नॉलॉजी बदलत गेली. टेक्नॉलॉजी बदलत गेल्यामुळे आपण अपग्रेड व्हायला पाहिजे होतो आणि आपल्याला त्या पद्धतीनं साधन सामुग्री मिळायला पाहिजे होती, ती आपल्याला मिळत न गेल्यामुळं आपण थोडंसं पाठीमागं राहिलो. आज रोजी आमचे युवा उद्योजक असे डिप्लोमा झालेले, डिग्री झालेले, ITI झालेले खूप काही माझ्याकडे रोज येत असतात दादा. आणि हे उद्योजकांचा चेहरा बघितल्यानंतर आम्हाला मनात कालवा कालव होती, अरे आपण 40 वर्षे काय केलं? कारण येणाऱ्या उद्योजकाला आपण जर न्याय देऊ शकत नसलं, पलूसमध्ये दादा साधारण 10 बाय 10चा रस्ता नसणाऱ्या त्या ठिकाणी 10 लाख रुपये रेट आहे. आमच्याकडे जागा नाही. त्या येणाऱ्या मुलाला आम्ही उद्योजकाला काय सांगायचं? तो म्हणतो, अण्णा तुम्ही एवढं मोठं झालाय, तुम्ही आम्हाला कुठं तर न्याय द्या. आम्ही अगदी निरुत्तर होतो, आम्हाला उत्तर द्यायला अजिबात कोणतीही जागा शिल्लक नाही आहे. आमच्या वसाहतीमध्ये 1985 सालची दादा परत परिस्थिती आज तयार झालेली आहे. आमच्या अंतर्गत रस्ते नाहीत, लाईट नाही, सुविधाचा अभाव आहे, कामाची गॅरंटी नाही, जॉबवर करणारे जे लोक जास्त आहेत. फाउंड्री उद्योगसुद्धा बाबा आमचा अतिशय धोक्यात आलेला उद्योग आहे. कारण का आपल्याकडं आपले महाराष्ट्रीयन लोक आपल्याला स्किल जे म्हणतो ते आपल्याकडं उपलब्ध नाहीत. जुनीच लोक आम्ही काम बरोबर घ्यायची आणि त्यांच्याबरोबर आम्ही सातत्याने गेली 20-25 वर्ष काम करत आलो आहे. पण हे आपल्या माझे एक बाबा दादा तुम्हाला विनंती आहे, एक स्किल डेव्हलपमेंट कामगारांच्यासाठी तुम्ही आमच्या पलूस औद्योगिक वसाहतीमध्ये एक हब तयार करावा. दुसरी गोष्ट म्हणजे पलूसमध्ये अंतर्गत रस्ते, गटारी, पददिवे आणि आमच्या विकासासाठी जर तुम्ही आमचे मायबाप आहात, पलूसचे आपल्या सांगली जिल्ह्यात तुम्ही पालकमंत्री आहात, तुम्ही जर आमच्या पलूस वसाहतीकडे जर लक्ष दिलं तर आमचा उद्योजक दादा 16-16 तास काम करणारा आमचा मालक आहे. आम्ही कुणाचे 10 पैसे कर्ज बँकेचं कुणाचे थकीत नाही आहे, अशी आमची वसाहत आहे. पण आज रोजी आमची वसाहत सगळ्या कामाअभावी किंवा जागेअभावी अतिशय डेव्हलपमेंटच्या दृष्टीनं मागे पडत चाललेलो आहे. दादा दुसरा प्रश्न आहे माझ्या लाडक्या बहिणींचा, तो कसा सांगतो की दादा ज्यावेळी मी भाजपमध्ये प्रवेश केला, मी पृथ्वी बाबांना आदरणीय माझे बाबा पृथ्वी बाबा यांनी मला प्रवेश दिला. आज म्हणजे बाबांच्या आशीर्वादानंच मी ह्या स्टेजवर आता ह्या माईकवर बोलतोय, कारण बाबांनी मला प्रत्येक ठिकाणी प्रोत्साहन दिलं, पाठिंबा दिला, अगदी कुटुंबाचा आधार दिला. तर आत्ता सांडगेवाडी जी MIDC जी वाईन पार्क आहे, परत फूड पार्क झाली, ती जर जागा दादा मी सातत्यानं 3 वर्षे प्रयत्न करतोय, पण अजून आपल्याला ते यश आलं नाही. सामंत साहेबाबरोबर 2-3 मिटिंग झालेत, मी चेंबर ऑफ कॉमर्सच्या माध्यमातून 2 वेळा भेटलेलो आहे, तर अजून ती आपल्याला जागा आपलं उपलब्ध झालेलं नाही दादा. म्हणजे MIDCच्या मॅडमला भेटलो होतो, त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की दादा 50 एकर जागा ज्याच्यावर काही आरक्षण नाही किंवा ती त्याच्यावर कुठलाही उद्योग सुरू नाही, अशी जागा आपण उपलब्ध करू शकतो. पण ज्यांनी सबसिडी उचललेली आहे तो कळीचा मुद्दा आहे. सेंट्रल गव्हर्नमेंट आणि स्टेट गव्हर्नमेंटचा तो कळीचा मुद्दा असल्यामुळं आमच्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला ते शक्य प्रॉब्लेम सोडणं शक्य नाही. मी त्यातनं पण एक सांगितलं होतं की सामंत साहेबांना, सामंत साहेब जे काय 8-10 कोटी आहेत ते तुम्ही MIDCचं काय दर आहे, काय 22 लाख 22,000 पर गुंठा, 25,000 काय जो रेट असेल त्याच्यावरचा रेट जो आहे तो आम्ही भरायला तयार आहे. आमचे उद्योजक म्हणजे 1 लाख रुपये जर पर गुंठा जर रेट पडला तर ते 40,000 किती 40 लाखाला तो 1 एकर पडेल. तर आमचे छोटे छोटे उद्योजक 5 गुंठ्याचा 10 गुंठ्याचा तिथं प्लॉट तयार होतील आणि साधारण 200 उद्योजकांना काम मिळेल आणि त्याच्यात कारखानदारीतून 2000 लोकांना उद्योग मिळेल. त्यातच माझी एक दादा तुम्हाला कळकळीची विनंती आहे, माझ्या लाडक्या बहिणीसाठी माझी एक कल्पना आहे की त्यातलाच एक 5 एकरचा प्लॉट जर आमच्या महिला उद्योगासाठी मिळाला तर आम्ही महिलांच्यासाठी येणाऱ्या 2-3 वर्षात आपल्याला 1000 महिलांच्या 2 हाताला काम मिळण्यासाठी आपल्याला त्या जागेचा नक्की उपयोग होईल. आणि माझं गाव पलूस उद्योगाच्या दृष्टीनं आणि महिलांच्या दृष्टीनं सुखाचं समृद्धीचं होईल. तुमच्या आशीर्वादाची दादा गरज आहे. जास्त मला 5 मिनटंच बोलायला संधी दिली, संयोजकांना मला 4-5 मिनटं बोलताना माझी 10 मिनटं झाली, कृपा करून माफ करा. हे माझं एवढं बोलून भाषण संपवतो. दादा परत एकदा तुम्हाला कळकळीची विनंती आहे, आमच्या ह्या विनंतीला मान देऊन आम्हाला न्याय द्यावा ही केदारचरणी प्रार्थना करतो. माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.